आपल्या पाठीमागे उभी राहील आणि लवकरात लवकर लांबलेलं हे लवकर येऊन आपल्याला यश प्राप्त होऊ शकेल. तुकोबारायांनी हेच स्पष्ट सांगितले, काय नव्हे केले एका चिंतिता विठ्ठल. एका विठ्ठलाचं चिंतन केलं तर काय होणार नाही, तुम्ही जे म्हणाल ते प्राप्त होईल. अवघे होतील अवघे एका या चिंतने. म्हणून नामस्मरणात सर्व काही फलं देण्याची शक्ती आहे, सामर्थ्य आहे. तर आपण ते नामचिंतन तुकोबारांचे असे अभंग नजरेसमोर ठेवा, अभंगाप्रमाणे आपलं जीवन बनवा. हेच अभंग आपल्याला तारणार, नक्की तारणार. तुकोबारांच्या अभंगाने दगडांना तारले, आपल्याला का नाही तारणार? दगडांना तारले की नाही? रामेश्वर भट्टांनी दगड बांधून बुडवले नाही अभंग इंद्रायणीच्या डोहात, पण त्या अभंगाची अशी शक्ती की बुडवणाऱ्या दगडांना घेऊन ते अभंग वर आले की नाही? दगडालाही घेऊन वर आले. जडी दगडा सहित वह्या तारेल्या जैशाला आहे. मग जे अभंग दगडांना तारतात ते आपल्याला का तारणार नाही? आपल्याला नक्कीच तारतील, पण आपण तसं दगड तरी बनलं पाहिजे ना. दगड तेच तरले वह्यांना बांधलेले, आजूबाजूला पांगलेले मोकर दगड नाही वर आले, ते तसेच बुडालेले राहिले. उलट ते आणखी शेवाळले, त्यांनी दुसऱ्यांना घसरून पाडून बुडवलं त्या दगडांनी. दगड तेच वर आले वह्यांना बांधलेले. तसं आपल्याला वर यायचंय ना, आपणही अभंगाशी बांधिलकी करा, अभंगाशी जीवन आपलं बद्दल करा, अभंगाप्रमाणे आपलं जीवन बनवा की हेच अभंग आपल्याला तारणार. म्हणून ते अभंग तिथे दगडाला घेऊन तरले, तिथून पुढे आपल्याला मिळाले. आपल्या हातात तुकोबारायांचे अभंग कधी आले? तिथे तरल्यानंतर आले. म्हणून आमचे वैकुंठवासी परमपूज्य गुरुवर्य मामासाहेब दांडेकर नेहमी म्हणत असत, ते अभंग तरले म्हणून आपण तरलो. ते जर बुडाले असते तर आपणही बुडालोच असतो. ते अभंग तरले म्हणून आपण तरलो, म्हणून ते जिथे तरले त्याच तारक जागेवर त्या अभंगांचं चिरस्मारक व्हावं. दगडाला घेऊन तरले म्हणून दगडावरच कोरून व्हावं, म्हणून गाथा मंदिराची योजना तिथे राबवण्यात आली. देहूला त्याच डोहाच्या कडेला त्याच प्रासंगिक प्रासादिक जागेवर पूर्ण गाथा उच्च प्रतीच्या मार्बलवर कोरून लावला गेलेला आहे. त्या अभंगांचं मंदिर आहे. काशीला मानस मंदिर आहे, अयोध्येला वाल्मिकी रामायण मंदिर आहे आणि आपल्या महाराष्ट्रात देहूला गाथा मंदिर आहे. आपल्या वारकरी संप्रदायाचं ते एक आगळं वेगळं स्थान ते निर्माण झालेलं, 35-40 कोटीची तिथे कामं झालेले आहेत. महाराष्ट्रातलं ते एक आगळं वेगळं वारकरी संप्रदायाचं वैभव उभं राहिलेलं आहे. तिथे सत्संग भवन आहे, अन्नपूर्णा सदन आहे, भक्त निवास आहे, गोशाळा आहे, गुरुकुल पद्धतीने विद्यालय आहे. अशा अनेक अंगाने तुकोबारायांच्या भावानुसार तिथे सर्व कार्य तिथे घडवले जात आहे. तर या प्रकारे आपण सर्वजण आलंच असाल. जे कोणी आले नसतील तर त्यांनी यायचं निर्णय घ्या, पहा, म्हणजे त्या महाराष्ट्रातल्या आपल्या वारकरी संप्रदायाचं ते वैभवाचं स्वरूप आपल्याला लक्षात येईल.